नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा. षडयंत्र रचून एक बडा नेता सुरळीत चाललेला दौलत अथर्व कारखाना बंद पाडण्याचा प्रयत्न करत असेल तर चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या पाठीशी आम्ही सर्व कामगार ठाम राहून दौलत अथर्ववर येणाऱ्या संकटाला आम्ही सामोरे जाऊ. आमचे मतभेद असतील पण आमचे मनभेद नाहीत. बंद पडलेल्या दौलतच्या काळात आम्ही खूप यातना सोसल्या आहेत. येणाऱ्या चंदगड विधानसभेच्या निवडणुकीत आमचे कुटुंब प्रमुख मानसिंग खोराटे यांच्या पाठीशी राहत आम्ही त्यांना आमदार करणारच असा ठाम विश्वास कामगार युनियन संघटनेचे प्रदीप पवार यांनी दिला. चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथील दौलत अथर्व प्रशासन व कामगार स्नेहमेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. या स्नेहमेळाव्याच्या अध्यक्षस्थानी दौलत अथर्व चेअरमन मानसिंग खोराटे होते. प्रारंभी आसुर लाड यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले. येथून मागे देखील दौलतच्या माध्यमातून बऱ्याच निवडणुका लढवल्या गेल्या. त्यावेळी दौलतच्या कामगारांनी प्रत्येकाला मनापासून मदत केली आहे. त्यामुळे दौलत अथर्व योग्यरित्या चालवत कामगारांच्या जीवनात सुखाचे क्षण आणणाऱ्या श्री खोराटे यांना आमदार केल्याशिवाय गप बसणार नसल्याचे नारायण तेजम यांनी सांगितले. सोशल मीडियाच्या माध्यमातून श्री खोराटे यांना एका मोठ्या पक्षातून उमेदवारी मिळणार असल्याचे समजते. त्यामुळे आम्हा कामगारांना आणखीन पाठबळ मिळेल. भविष्यात आमच्या योग्य मागण्या पूर्णत्वास जातील असे हनुमंत पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले. दौलत अथर्व हे माझे कुटुंब असून आता माझ्या भविष्याची सूत्रे माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याने आपल्या हातात घेतली आहेत. माझ्या उमेदवारीला आता माझ्या घरातूनच पाठिंबा मिळाल्याने माझी वाटचाल ही विजयाच्या दिशेने आहे. कामगारांच्या योग्य मागण्या आहेत त्या मी टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार असून मला दिलेल्या पाठिंब्यामुळे मी भारावून गेल्याचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी सांगितले. या स्नेहमेळाव्याला संचालक विजय पाटील, सीईओ विजय मराठे, जनसंपर्क अधिकारी दयानंद देवन, महादेव फाटक, संजय देसाई, संजय हाजगुळकर, अशोक गावडे यांच्यासह सर्व कामगार व दौलत अथर्व प्रशासनाचे सर्व अधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन असुर लाड यांनी केले तर आभार आनंद कांबळे यांनी मानले.